Tune Pocket dot com.
हे या ठिकाणी विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज सर्व भीम अनुयायी या ठिकाणी जमलेला आहे. आज आपण काही आलेल्या भीम अनुयायींचं आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. काका, कुठून आलेले तुम्ही?
मी ठाण्याहून आलो, राहणारा बीड जिल्हा.
हां हां बाबासाहेबांच्या अस्थिचं दर्शन घेतलं का?
माजलगाव. घेतलं घेतलं.
बाबासाहेबांना अभिवादन केलं?
हां, नाही नाही नाही, हे बाहेरच अभिवादन केलं.
हां, तर काय वाटलं तुम्हाला बाबासाहेबांचा बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर?
हां, अभिवादन घेऊन काय बाबासाहेबाचं अभिवादन तर आपण हमेशाच घेतो, पण बाबासाहेबाच्या विचाराची गद्दारी करायला लागले ना हे बेमवाले.
मग जे लोक आज बाबासाहेबांच्या विचारांशी गद्दारी करत आहेत त्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छाल?
हां हां, त्या लोकांना काय सांगायचं त्यांना, त्या गद्दाराला ते अर्धे इकडं अर्धे तिकडं जातात. हा, फडणवीसच्या मतदारसंघात तिथं सत्तर टक्के ओबीसी लोक आहेत, तेरा टक्के बौद्ध समाजाचे, तरी तो निवडून येतो. हा, मराठाचा विरोध आहे त्याला, सर्वांचा विरोध आहे, तरी तो लीडवर निवडून येतो. म्हणजे ही शोकांतिका आहे ना.
मग याच्यामध्ये काय त्यांच्याकडे काय अशी जादू तुम्हाला दिसते की हां,
त्याच्याकडे जादू आहे ना, एकाने बटन दाबलं पाच मतं पडतात तिकडं, तर तेच निवडून येणार ना.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की ईव्हीएम मशीन मुळे ते निवडून आले?
हा, ईव्हीएम मशीन हटव हटवून टाकायला पाहिजे, तिला जाळून टाकायला पाहिजे स्मशानामध्ये. ज्याची राख रांगोळी करतात ना एखाद्या मैतीची, तर त्याच्या आधी त्या ईव्हीएमची राख रांगोळी करायला पाहिजे आणि नंतर त्या स्मशानात त्या माणसाची राख रांगोळी करायला पाहिजे, पहिली त्याची करायला पाहिजे.
धन्यवाद. बघा साथियो, आज आपल्या समोर जे नागरिक आहे त्यांचा जो क्रोध आहे तो ईव्हीएम मशीनवरती किती क्रोध आहे, जे सरकार आहे ते ईव्हीएम मशीनवरती निवडून आलेलं सरकार आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणतात की जी ईव्हीएम मशीन ही आधुनिक मनुस्मृती आहे, ही मनुस्मृती आधुनिक मनुस्मृती असल्यामुळे ह्या ईव्हीएम मशीनला त्यांनी जाळून टाकलं पाहिजे, त्याची राख रांगोळी केली पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे. आपण ऐकून घ्या, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहे. सर, सर कुठून आलेलं आहे आपण?
बोला. मी अंधेरी उपनगरमधून आलेलो आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सुखदेव मंडाले.
कशासाठी आलेलं आहात इथे?
अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.
बर, इथे जे आले तुम्हाला काय तुमच्या सुखसुविधेबद्दल तुम्हाला काय असं वाटलं का?
नाही नाही, चांगली सरकारने सुविधा केलेली आहे असं आहे.
जे काल जे सरकार निवडून आले त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगू सांगाल?
हां, आता त्या संदर्भामध्ये असंही व्ही ई व्ही एमबद्दलच बोलता येईल, कारण जर बॅलेट पेपरने जर निवडणुका घेतल्या तर चांगल्या प्रकारे वोटिंग होऊ शकतं आहे.
बॅलेट पेपर सुरक्षित आहे की ईव्हीएम मशीन सुरक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
हां, बॅ माझ्यामते बॅलेट पेपर सुरक्षित आहे.
मग हे जे सरकार निवडून आलेले ते ईव्हीएम मशीनच्या जोरावर तुम्हाला ते मान्य आहे का?
हां, मला मान्य नाही ते, मान्य नाही.
Thank you. बघा साथियो, आज या ठिकाणी अनेक आपले भीमानुयायी आलेले आहेत, काही आपल्या माता भगिनी सुद्धा आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आजी नाही देऊ शकत, ठीक आहे.
बघा, या ठिकाणी जे दादर चैत्यभूमी शिवाजी पार्कवरती लाखो म्हणजे मुंबई महानगरपालिकेने अनेक स्टॉलची सुविधा केलेली आहे. महापालिका इथे साफसफाईसाठी चोवीस तास पूर्ण सज्ज आहे. तसेच अनेक डॉक्टरांचे कॅम्प इथे स्टॉल आलेले आहेत, मेडिकल कॅम्प आलेले आहेत, अन्नधान्याची इथे भोजनाचं त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण जाणून घेणार आहोत. बाबा, आलेले कुठून तुम्ही?
अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा.
हां, इथे आल्यानंतर तुम्हाला काय असं गैरसोयी वाटल्या का?
गैरसोय वाटलं मला.
हां, काय गैरसोयी वाटल्या जरा सांगा मला.
हे आमच्या वंचित बहुजन आघाडीचा दोन इलेक्शन झाले, त्याचा एकही मेंबर निवडून येत नाही.
नाही नाही, इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर तुमची राहण्याची व्यवस्था झाली का, खाण्याची व्यवस्था झाली का?
हा, झाले झाले झाले. हा, चांगले झाले.
झाली ना व्यवस्थित? हां, आता बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की हे मशीन हटवले पाहिजेत आणि देश बचावला पाहिजेत. हे दो दोन दोन इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये गेल्या बारा दोन हजार चौदामध्ये एकही वंचित आघाडीचा माणूस निवडून आलेला नाही. आणि ह्या लबाड सरकारनं आता बी हे मतदान चोरलेलं आहे. आणि चांगला अवघं ज्याला काय बोलता येत नाही, चालता येत नाही, असा माणूस निवडून आमदार होऊ लागला आहे आणि देशाचा तो विकास होत नाही. म्हणून हे मशीन हटवली पाहिजेत. जन आंदोलन वेळ प्रसंगी आम्ही आत्मदहन करायला सुद्धा तयार आहे.
बरं, मशीन हटवल्यानंतर ही आपली सत्ता येऊ शकते का बहुजनांची?
येऊ शकते, शंभर टक्के येऊ शक येऊ शकते.
मश मशीन घोटाळा आहे माहिती आहे का? मोदी सरकार, मोदी सरकार मशीन घोटाळा घोटाळा करतो.
हां
मशीन हटवली का प- तुम्ही ह्या ना परशीवर काढा, परशी परशीवर परशीवर काढ ना, आपली जनता जनता का येऊ शकते.
हां, पण त्यांचं तर म्हणणं आहे की आम्ही पारदर्शी ह्या निवडणुका पार केलेल्या आहेत.
नाही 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 नाही, ही गलत आहे, गलत आहे, माहिती आहे का साहेब, ही गलत आहे. समजा मिशमी मिशमी घोटाळा आहे, तुम्ही ऐका ना, तुम्ही कुठं कुठं बटन दाबा, तुम्ही मुझे मुझे वर जाते.
साथियो, बघा, नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या फार कडवट प्रतिक्रिया आहेत. इथले जी व्यवस्था आहे, मुंबई महानगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे, ती अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मुंबई पोलीस सुद्धा चोवीस तास तैनात आहेत आणि चोख व्यवस्था आहे, सुरक्षा व्यवस्था चोख आहे. आलेल्या सर्व भीम अनुयायांची चांगल्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे. इथे सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था आहे, स्नानगृह या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. नागरिकांनी अनेक वेळा आपल्या प्रतिक्रियांमध्ये दिलेल्या आहेत. तसेच बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जगभरातून कानाकोपऱ्यातून जे आलेले भीम अनुयायी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या प्रतिक्रिया देऊन फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे की इथे बहुजनांची सत्ता नसल्यामुळं इथं सर्व गैरसोयी या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उद्भवलेल्या आहेत आणि ई व्ही एम मशीन ही जोपर्यंत जाळली जात नाही किंवा जोपर्यंत हटवली जात नाही तोपर्यंत इथे बहुजनांचा आणि समतावादी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं राज्य येऊ शकत नाही, असं या नागरिकांचं म्हणणं आहे. साथियो, बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, तेच मशीन हटवायला पाहिजे.
इथं जो बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आलात आपण, आता आपल्या गावी जाणार आहात, आपण काय लोक समाजाला संदेश देणार आहे, काय विचार देणार आहेत?
हां. सर्व सर्व ठीक आहे म्हणून हेच देणार आहे ना.
बाबासाहेबांनी जो काय आंबेडकरी चळवळीचा जो काय गाडा त्यांनी चा चालवला आहे, भारताचं संविधान लिहिलं, परंतु आपल्या न- नेत्यांमध्ये अजून काही तारतम्य नाही किंवा आपलं सा अ, रा- हे राज्य येण्यासाठी किंवा आपलं सरकार बनत नाही, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां. नाही, हे मशीन हटवल्याशिवाय आपलं राज्य येऊ शकत नाही, कारण मशीनमध्येच गडबड आहे.
मशीन बंद करा, मशीन बंद करा साहेब.
मशीन बंद.
साथियो, सर्वांचं म्हणणं तेच आहे की ही मशीन जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशामध्ये समतावादी आणि बाबासाहेबांच्या विचाराचं राज्य येणं श- अशक्य आहे. आणि म्हणून अ, प्रत्येकाचं हेच म्हणणं आहे की ही मशीन हटवली पाहिजे. साथियो, बघा, आपण बघू शकता की या ठिकाणी पुस्तकाचा स्टॉल आहे, स्टॉल आहे. अ, इकडे सुद्धा कॅलेंडर वाटले जातात बाबासाहेबांच्या, अ, छत्रपती शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असेल, अण्णाभाऊ साठे असतील किंवा अ, म- राष्ट्रपिता ज्योतिराव फुले असतील, या तमाम बहुजन महापुरुषांच्या विचाराचं या ठिकाणी साहित्य अ, उपलब्ध आहे. अ, त्याच पद्धतीने अनेक अ, सामाजिक संस्था या अ, अभिवादनामध्ये अ, सामील झालेल्या आहेत. अ, सर्व ठिकाणी आपले अ, जे काही पॅन्डल आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी अ, या ठिकाणी सामाजिक संस्थांचे स्टॉल आहेत. तसेच अ, अ, मुंबई पोलीस अ, पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणामध्ये व- वरती संरक्षणासाठी त्यांनी स्टँड बांधलेले आहेत अ, की जेणेकरून हे संरक्षण करणं स- सोपं जावं. साथियो, या अ, महापरिनिर्वाण अ, दिनाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपले काही आदरणीय भंतेजी आहेत, आपण भंतेंशी आपण चर्चा करणार आहोत. अ, वंदामी भंतेजी, अ, आज या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आप अ, इधर आए हैं तो आप क्या संदेश देना चाहते हैं बहुजन समाज को?
चुकी देखा है. आज डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का महापरिनिर्वाण दिन है. लाखों अनुयायी भारतवर्ष यहाँ पे आए हुए हैं. जो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के जो अनुयायी है, वो केवल डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के चैत्यभूमि को नमन करने के लिए, वंदन करने के लिए आए हैं. ये जो समाज है, ये समाज केवल बाबा साहब के दर्शन के लिए आए हैं. जो समाज के लोग हैं, उन लोगों के दिल में ना कोई अपेक्षा है, ना कोई भावना है कि मुझे खाना मिलेगा, पानी मिलेगा, सोने को मिलेगा या नहीं मिलेगा, कोई परवाह नहीं, कोई चिंता नहीं. केवल डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के ऊपर उनका जो प्यार है, तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने इस भारत को जो संविधान दिया है, समानता दिया है और जो शोषित पीड़ित समाज है, वो शोषित पीड़ित समाज को डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने मुख्य प्रवाह में लाया हुआ है. ये जो बाबा साहब अम्बेडकर जी का अनुयायी है, वो बाबा साहब अम्बेडकर के प्रति एक वंदन करने के लिए, बाबा साहब अम्बेडकर का स्मरण करने के लिए आए हैं. और मैं अभी दादर स्टेशन से आ रहा हूँ, तो हर लोगों को मैं देख रहा हूँ, तो कोई लोग अपने हाथ में किताब लेके जा रहा है, तो कोई लोग अपने हाथ में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर अम्बेडकर जी का फोटो लेके जा रहा है. जो कोई लोग आ रहे हैं ना, उनके हाथ में कोई बेडशीट दिखाई दे रही है, ना टिफिन का डब्बा दिखाई दे रहा है. मैं ये सोच रहा हूँ कहाँ कहाँ से लोग आए हैं, ना उनके साथ टिफिन है, ना बेडशीट है, ना सोने का है, ना कुछ है. उनके दिल में कितनी श्रद्धा भावना है, बाबा साहब अम्बेडकर जी के ऊपर कितनी श्रद्धा है. केवल वंदन करने के लिए ये समाज, ये दादर चैत्यभूमि शिवाजी पार्क पे आया हुआ है. मैं बार बार बोलता हूँ कि ये जो बाबा साहब अम्बेडकर का अनुयायी है, समाज है, वो बाबा साहब को अच्छे दिल से और तन मन धन से वंदन करना चाहता है.
धन्यवाद भंतेजी. अ, आपण बघत आहात, बघा ह्या हे ठिकाणी व आदरणीय भंतेजीसुद्धा या ठिकाणी सामील झालेले आहेत. आणि अशाच पद्धतीने ही जी चैत्यभूमी, चैत्यभूमी नाही तर ही ऊर्जाभूमी आहे. अनेक अ, अज्ञान अज्ञानी असेल, शिकलेले असेल, वयस्कर असेल, लहान मुले असतील, अशा पद्धतीने या ठिकाणी अ, अ, सामील झालेले आहेत. आपण आपल्या म महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ.
जय भीम सर्वांना.
ताई, जय भीम. आपण कुठून आलेले आहेत?
जय भीम. मी इथं कांदिवली इथे राहते.
हां, नाव काय आपलं?
मनीषा गवई. तर मी आहे अ, अकोला जिल्हा किंवा वाशिम जिल्हा, दोन्हीकडून पण. पण मला खूप इथला कार्यक्रम आवडते, तर चैत्यभूमीला आलेली आहे महापरिनिर्वाण दिनानिमित्त, त्याच्यासाठी कोटी कोटी अभिवादन.
अ, ताई, आपण इथे आलेले आहात, आपली काही गैरसोय झालेली आहे का महिलांची, असं तुम्हाला काय वाटतं काय?
हां.
या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
नाही, खूप छान पद्धतीने इथं सगळं नियोजन केलं जाते. भोजनदान म्हणा, परत अ, सगळे बुक भेटल्या जातात आपल्याला, बौद्ध आणि धम्म त्याचं जर मला बुक हवं होतं तर आता घेण्यासाठी चालली आहे मी समोर.
ताई, तुम्ही बुक घेतल्यानंतर काही समाजाला पण तुम्ही जागृत करण्यासाठी काही काम करता का?
हा हा, समाजसेविकेचं काम करते मी.
अशी कुठली काही स- संस्था वगैरे काही आहे का कार्यरत?
हा, संस्था आहे, समाजसेविकेचंच काम करते मी आपण.
अ, धन्यवाद. बघा, आपल्या समाजामध्ये अनेक अ, संस्था आहेत. अ, राजरत्न साहेबांची आपण अ, मी- हे घेऊ. सर, दोन दोन साथियो, अ, बाबासाहेबांचे पंतू आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब या ठिकाणी अ, चैत्यभूमीच्या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघत आहात की राजरत्न आंबेडकर साहेब या ठिकाणी निघालेले आहेत. तरी आपण सर्वजण या महापरिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमामध्ये लाखो लोक, लाखो जनसमुदाय आज या ठिकाणी लोटलेला आहे. अ, सरकारच्या आकड्यानुसार सरकारच्या आकड्यानुसार की तीस लाख लोक याच्यामध्ये आज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. परंतु साथी, एक मोठी शोकांतिका आहे की जर तीस लाख लोक या चैत्यभूमीमध्ये स दाखल होतात तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपली मतं कुठे जातात हा प्रत्येक नागरिकांचा प्रश्न आहे. आपण जाणून घेऊ की
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वप्रथम नोटिफिकेशन पहा तुमच्या मोबाईलवर.